नमस्कार विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, Job Support या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हा परिषदेच्या राहिलेल्या पदांच्या परीक्षा कधी होणार आहेत या संदर्भात माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवर का जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. असेच नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तुमचे जर का काही प्रश्न असतील तर व्हिडिओला comment करा. सोबतच अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या टेलिग्राम चॅनलवरती देखील जॉईन होत चला. तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सांगली जिल्हा परिषद भरतीच्या 3 संवर्गाची गुणवत्ता यादी प्रसिद्ध झालेली आहे. यानंतर कागदपत्रांची पडताळणी करून पात्र उमेदवारांची घोषणा करण्यात येणार आहे. जिल्हा परिषदेच्या नोकर भरतीसाठी सध्या प्रक्रिया सुरू आहे. मात्र झालेल्या पेपरमधील 3 संवर्गाची गुणवत्ता यादी नुकतीच प्रसिद्ध झाली. 15 ते 20 दिवसात निवड यादी देखील प्रसिद्ध होईल असा अंदाज प्रशासनाकडून व्यक्त करण्यात आला. झेडपीच्या 17 संवर्गातील 754 जागांसाठी भरती प्रक्रिया सुरू आहे. त्यासाठी 34,743 उमेदवारांनी अर्ज केले होते. मात्र त्यातील 30,578 उमेदवार परीक्षा देणार आहेत. परीक्षा घेण्यासाठी शासनाकडून IBPS कंपनीची निवड केली आहे. या परीक्षेत झेडपीची यंत्रणा मदत करीत आहे. गेल्या 1.5 महिन्यापासून जिल्ह्यात विविध केंद्रावर परीक्षा सुरू आहे. अद्यापही ग्रामसेवक, आरोग्यसेवक पुरुष, महिला, अंगणवाडी पर्यवेक्षक या 4 संवर्गाची परीक्षा बाकी आहे. मात्र नुकतीच कंपनीकडून विस्तार अधिकारी कृषी, आरोग्य पर्यवेक्षक व विस्तार अधिकारी सांख्यिकी या 3 संवर्गाच्या परीक्षेची गुणवत्ता यादी कंपनीकडून प्रसिद्ध करण्यात आली. उमेदवारांना यादी पाहण्यासाठी जिल्हा परिषदेच्या ऑनलाईन वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर मित्रांनो, गुणवत्ता यादीतील असलेल्या उमेदवारांची कागदपत्रांची पडताळणी करून निकषानुसार पात्र यादी निश्चित केली जाईल. त्यानंतर जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली असलेल्या जिल्हा निवड समितीसमोर मान्यतेसाठी ही यादी ठेवली जाईल. मान्यता मिळाल्यानंतर निवड यादी प्रसिद्ध होईल. अजून काही संवर्गाची गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाली नाही, त्यामुळे साधारण या प्रक्रियेला 20 ते 30 दिवसांचा कालावधी लागेल. तसेच 2-3 दिवसात झालेल्या परीक्षेची गुणवत्ता यादीही प्रसिद्ध होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, या माहितीनुसार जिल्हा परिषद भरतीच्या झालेल्या परीक्षांची गुणवत्ता यादी 2-3 दिवसामध्ये प्रसिद्ध होऊ शकतात. तसेच राहिलेली जी पदे आहेत, ग्रामसेवक, आरोग्यसेवक पुरुष, महिला, अंगणवाडी पर्यवेक्षिका या 4 संवर्गांच्या पदांच्या परीक्षा फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या किंवा शेवटच्या आठवड्यामध्ये ह्या परीक्षा होतील. त्या संदर्भात जशी अपडेट येईल तशी माहिती तुम्हाला देण्यात येईल. त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.